मागील अनेक दिवस सिंधुदुर्ग ठाकर समाज बांधवांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. काही समाज बांधवांना जात पडताळणी छाननीवेळी अवैध ठरवले होते. मात्र त्याचा ठपका ठेवत प्रांताधिकारी कणकवली यांनी 3 जानेवारी 2023 रोजी कणकवली तालुक्यातील ठाकर समाज बांधवांना जात प्रमाणपत्र देणे बंद करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तहसीलदार कार्यालय कणकवली येथील सेतू विभागात ठाकर समाज जात प्रमाणपत्र अर्ज देणे बंद केले. त्यामुळे ठाकर समाजातील शालेय विद्यार्थी व विविध योजनांचे लाभार्थी यांचे मोठे नुकसान झाले, अशी माहिती पंचक्रोशी ठाकर समाज अध्यक्ष अमित ठाकूर व सचिव समीर ठाकूर यांनी दिली. मात्र आता पंचक्रोशी ठाकर समाज कणकवली यांच्या प्रयत्नाने जात प्रमाणपत्र देण्यास सुरुवात झाली असून ठाकर समाज बांधवांनी जात प्रमाणपत्रासाठी आपले अर्ज परिपूर्ण कागदपत्रांसह सादर करावे, तसेच काही समस्या उद्भवल्यास पंचक्रोशी ठाकर समाजच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.